नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की भारतात बऱ्याच भागात पावसास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये देखील असून विदर्भात आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये त्याचा प्रभाव तयार झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतंय, मात्र जे कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या आजूबाजूने होतं ते सध्या कमजोर स्थितीमध्ये आलेलं आहे. तरी देखील या भागात पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र केरळ आणि गोव्याच्या दरम्यान विकसित होईल असा अनेक मॉडेलचा अंदाज आहे. त्याही संदर्भातील आपण अंदाज जाणून घेणार आहोत. पुढील हवामानाचा अंदाज काय असेल ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपल्याला दिसतंय की नांदेड जिल्ह्यामध्ये, खास करून यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये, चंद्रपूरमध्ये काही प्रमाणात परभणी, हिंगोलीमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी झालेला होता. GFS मॉडेलनुसार अंदाजात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. विदर्भामध्ये विरळ स्वरूपामध्ये, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात विरळ स्वरूपामध्ये आणि थोडं सातारा सांगलीच्या भागात किंवा पुण्याच्याही दक्षिणी पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज हे मॉडेल देऊ लागलं आहे. पुन्हा केरळच्या दरम्यान आणि कर्नाटक किनारपट्टी भागात कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात उत्तरेला देखील नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे. 17 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढत जाईल. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती वाढत जाणार आहे. 18 तारखेला हवामानात अजून सकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात पावसाचे संकेत आहेत. कोकणातही पावसाचे संकेत आहेत. एकूणच आपण बघतो की पावसाच्या प्रमाणामध्ये अरबी समुद्रातून वाढ होते आणि या उत्तरेला बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या दोन्ही सिस्टममुळे महाराष्ट्रावर ट्रफलाईन तयार होऊन पावसाचं वातावरण तयार होत आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत.
अधूनमधून अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होत जाईल, फार प्रभावी ती राहिली नाही तरी देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 20 तारखेला देखील असेल. 21ला सुद्धा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं कोकण असं पावसाचा जोर अधिक राहील. 24 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होत आहे. 16 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. उत्तर महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. महाराष्ट्रातील खंडाचं तीव्रता जी आहे ती कमी होईल. विरळ पावसाला आता महाराष्ट्रात 17 तारखेलाही सुरुवात राहील. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा दक्षिण, पश्चिम महाराष्ट्र, विरळ स्वरूपात विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. हे पावसाळी प्रमाण पुढे वाढत जाण्याची शक्यता आहे. 19 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी विरळ पाऊस असेल. 20 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज आहे. 21 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाईल. महाराष्ट्रात 22 तारखेला सर्वदूर पाऊस असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं सर्वदूर पावसाचा अंदाज 22 तारखेला दिला जातोय. 23 तारखेपासून या पावसाळी वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर सर्व महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहील. हे वातावरण 25 तारखेला कायम राहण्याचे अंदाज स्कायमेटने दिले आहेत. 26 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस असणार आहे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस असेल. तीव्र स्वरूपात पावसाचा प्रमाणात वाढ होण्याचे अंदाज देखील वाढत आहेत. 28 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस आहे. 29 तारखेला पावसाच्या प्रमाणात अधिक वाढ होईल. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. म्हणजे याचाच अर्थ शेवटचा आठवडा जो ऑगस्टचा आहे तो जास्त पावसाचा आहे, हा अंदाज आपला अजून कायम आहे.
ECMWFच्या AIFS मॉडेलचाही अंदाज आपण घेणार आहोत. आज विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता या मॉडेलने वर्तवलेली आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या पावसाच्या प्रमाणात वाढ होईल. 18 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र अपवाद सोडता इतरत्र पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. 19 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती आहे. 20 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. 21 तारखेला पूर्व भारतातील आणि अरबी समुद्रातील सिस्टम किती प्रभावी ठरतात यावर पावसाचा अंदाज पुढील अवलंबून असणार आहे. परंतु महाराष्ट्रात 21 तारखेलाही पावसाची शक्यता कायम आहे. 22 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 23 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवला असून कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 24 तारखेला संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. इतरत्रही पावसाचं प्रमाण स्थानिक स्वरूपात असेल. 25 तारखेला गोव्यापासून तर गुजरातपर्यंत पश्चिम किनारपट्टीला जोरदार पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे या मॉडेलने संपूर्ण कोकण किनारपट्टीत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. अंतर्गत महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता कायम आहे. 26 तारखेला बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम तयार झाल्यास महाराष्ट्रातील पावसाचं सातत्य पुढे कायम राहील. आता महाराष्ट्रात हवेचा दाब कमी होत असून लवकरच वातावरण बदलेल असा अंदाज आहे. आज देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात किंवा सांगलीच्या काही भागात देखील पावसाचं वातावरण आज निर्माण होऊ शकतं. पुढील 10 दिवस हे पावसाळी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. आपण बघतो याचं प्रमाण सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात किंवा जळगाव जिल्ह्यापर्यंत याचा जोर राहणार आहे. थोडं हलकंसं वातावरण नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये कमी राहिलं तरी त्याची कसर शेवटचा आठवडा भरून काढण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार आपण धावता अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज देखील पावसाची शक्यता आहे. यामध्ये अहिल्यानगरचा पूर्व भाग, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही भागात, गडचिरोलीच्या काही भागात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे पावसाळी प्रमाण आज उशिरा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड संपूर्ण विदर्भाच्या भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरचा पूर्व भाग या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 18 तारखेला सकाळीच मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावतीचा दक्षिणी भाग, जालना, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगलीपर्यंत पावसाचं वातावरण तयार होणार आहे. दुपारनंतर पावसाचा मोर्चा हा थोडा बदलणार आहे. संपूर्ण नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगावच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणच्या बऱ्याच पूर्व भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे. म्हणजे सकाळी ज्या भागात पाऊस आहे त्याच्या दुसऱ्या भागात संध्याकाळी 18 तारखेला पाऊस असणार आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या नकाशासारखाच पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. यामध्ये संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं सर्वत्र पावसाळी वातावरण 19 तारखेला तयार होत आहे. शेतकऱ्यांनी पावसासंदर्भात चिंता करण्याची गरज नाही, कारण हा उरलेला काळ देखील मान्सूनचा अतिशय मुबलक आहे. काल आपल्या चॅनलवरून आपण एक व्हिडिओ परतीच्या पावसासंदर्भात प्रसिद्ध केलेला आहे. त्यात काही अपडेट्स होतील ते आपण पुढे हवामानाच्या अंदाजात देत राहू, परंतु तो अंदाज 100% बरोबर येणार आहे आणि यावर्षीचा आपला मान्सूनचा अंदाज देखील 100% बरोबर येण्याच्या दिशेने वाटचाल होते आहे. एकूणच आपण बघतो 20 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम पावसाळी वातावरण राहणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी झाला आहे आणि ही पावसाची कसर हा पाऊस भरून काढणार आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संपूर्ण कोकण, जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा या सर्वच जिल्ह्यांमध्ये, जालन्यामध्ये पावसाळी वातावरण 20 तारखेला आहे. हे पावसाळी वातावरण सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, बीड या भागात दुपारनंतर किंवा रात्री उशिरा प्रभावी ठरणार आहे. आपण बघतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 21 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे. अहिल्यानगर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात काही काळ पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. पूर्व नाशिकमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. तर या भागातली पावसाची गरज देखील हा काळ भागून काढेल. 21 तारखेचा तो अंदाज आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 22 तारखेपासून पावसाळी वातावरणाचा रंग बदलतोय. थोडी झडीच्या स्वरूपातलं हे वातावरण महाराष्ट्रामध्ये 22 तारखेला तयार होत आहे. थोडे हलके पाऊस महाराष्ट्रामध्ये 23 तारखेला होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढेल, इतरत्र पाऊस कमी होईल असा या मॉडेलचा अंदाज आहे. नेमकी हवामानात काय बदल होईल ते आपण दररोजच्या अंदाजात अपडेट करणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.